भटक्या कुत्र्यानं चिमुकल्याचे लचके तोडलेत. सायकल चालवणाऱ्या मुलावर कुत्र्यानं झडप घातली. Yavatmal च्या वणी शहरात हा धक्कादायक प्रकार घडलाय. कुत्र्याच्या हल्ल्यामध्ये चिमुकला गंभीर जखमी झाला. Yavatmal च्या वणीमध्ये भटक्या कुत्र्याच्या हल्ल्यामध्ये चिमुकला गंभीर जखमी झाला. थरकाप उडवणारी ही घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली. सदाशिवनगरमध्ये दोन मुलं सायकल चालवत होती. त्यातल्या एका मुलावर भटक्या कुत्र्यानं झडप मारली आणि त्याला खाली पाडलं. त्याच्या शरीराचे अक्षरशः लचके तोडले. दरम्यान या मुलानं कशीबशी कुत्र्याच्या तावडीतून स्वतःची सुटका करून घेतली. कुत्र्याच्या हल्ल्याचा हा थरार सीसीटीव्हीत चित्रित झाला. या घटनेमुळे शहरातल्या भटक्या कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत यांच्याकडून. श्रीकांत, अतिशय धक्कादायक ही सगळी घटना आहे. भटक्या कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. या सगळ्या प्रकरणी त्या चिमुकल्या मुलाची आता तब्येत कशी आहे आणि प्रशासनानं काही कारवाई केली आहे का?
निश्चितच आपण जर बघितलं तर वणीतील या चिमुकल्या मुलावर भटक्या कुत्र्यांनी चढवलेला हल्ला हा अतिशय थरकाप उडवणारा उडवणार आहे आणि त्यामुळेच भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून होत असताना देखील पालिका प्रशासनानं केलेलं दुर्लक्ष आज या मुलाच्या जीवावर उठलेलं होतं. सुदैवानं मुलगा बचावला असला तरी भटक्या कुत्र्यांचा वावर हा वणी शहरात मोठ्या प्रमाणात आहे आणि चालत्या फिरत्या लोकांवर हे भटके कुत्रे हल्ले चढवीत असल्याने आणि त्यांच्या जीवावर उठत असल्याने नागरिकांमधून प्रचंड संताप व्यक्त होत आहे.
धन्यवाद श्रीकांत या माहितीसाठी. तर वणीमध्ये अशा पद्धतीनं लहान मुलावर कुत्र्यानं हल्ला केला, यामध्ये चिमुकला गंभीर जखमी झाला.